स्थापनेचा दावा पुढे केलेला आहे. आणि गेल्या वेळेला म्हणजे साधारणतः दोन वर्षा दोन वर्ष पाच महिन्यांपूर्वी जे ज्या ठिकाणी पत्रकार परिषद होऊन Eknath Shinde हे राज्याचे नवीन मुख्यमंत्री असतील असं जाहीर Devendra Fadnavis यांनी केलेलं होतं. आज त्याच ठिकाणी पुन्हा एकदा पत्रकार परिषद होणार आहे. आज स्थापनेचा दावा झाल्यानंतर तीनही प्रमुख नेते आणि एक दोन अजून मान्यवर या ठिकाणी येतील, कारण आपल्या आमच्या समोर आता आम्ही ज्या पत्रकार परिषदेसाठी बसलेलो आहे या ठिकाणी पाच खुर्च्या आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी पाच जण आसनस्थ होतील आणि मागच्या बाजूला काही खुर्च्या आहेत. तर पहिल्या बाकावर पहिल्या रांगेमध्ये पाच नेते बसतील, ज्याच्यामध्ये तीन प्रमुख पक्षांचे तिन्ही नेते जे आहेत ते असतील आणि त्यामुळं या ठिकाणी नंतर त्यांच्या वतीनं घोषणा केली जाईल आणि उद्याच्या शपथविधीचा कार्यक्रम जो आहे तो कशा पद्धतीनं पार पडेल, कदाचित याही प्रश्नाचं आपल्याला उत्तर त्या ठिकाणी मिळू शकेल की उद्या किती मंत्री हे शपथ घेणार आहे, कारण अजून या प्रश्नाची उकल होऊ शकलेली नाही.
हां हां
दोन प्रकारच्या चर्चा आहे की साधारण वीस ते एकवीस मंत्री उद्या शपथ घेतील, तर दुसरी चर्चा ही आहे की पंतप्रधानांना कमी वेळ असल्यामुळं केवळ तीनच म्हणजे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री शपथ घेतील अशी सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे आता या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांच्या मनात असलेले सगळे प्रश्न समोर मांडले जातील. त्यापैकी काही प्रश्नांची उत्तरं नक्की आपल्याला आजच्या पत्रकार परिषदेतून मिळतील.
प्रणाली, लागलीच ही पत्रकार परिषद होणार आहे कारण हे सगळे नेते तिथून निघतायत.
अगदी थोड्या वेळातच ते तिकडनं निघून इथेच येतील, त्यामुळे कुठल्याही क्षणी आता आपण असं म्हणू की ते या ठिकाणी दाखल होतील. तिकडचा कार्यक्रम जर संपला असेल तर ते दुसऱ्या दुसऱ्या इमारतीच्या दुसऱ्या हॉलमध्ये जिथे पत्रकार परिषदेची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी हे सगळेजण आपल्याला पोहोचतील आणि पुढचं मार्गदर्शन करतील, पुढची पत्रकार परिषद होईल.
नक्कीच. आणि आता या सरकार स्थापनेच्या प्रक्रियेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं म्हणूया आणि ही जी कायदेशीर सगळी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पार पाडून उद्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा पार पडेल. काही वेळापूर्वीच राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी केलेला आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री असलेल्या Eknath Shinde, त्याचबरोबर भाजपचे गटनेते Devendra Fadnavis, राष्ट्रवादीचे गटनेते Ajit Pawar या तीन प्रमुख नेत्यांनी त्यांच्या इतर पक्षांच्या नेत्यांच्या सोबत राज्यपालांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा केलेला आहे आणि उद्या ही सत्ता स्थापन केली जाईल आणि त्या दृष्टीने शपथविधीचा सुद्धा जी माहिती आहे ती राज्यपालांना दिलेली आहे. राज्यपालांपर्यंत ती माहिती पोहोचलेली असेल की उद्या नेमकी कोण आणि कशी शपथ घेणार आहे त्याची नावं हे कळवलेली असू शकतात. त्यामुळे आता जो सस्पेन्स आहे की किती लोक शपथ घेणार त्याच्याबद्दल जी माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिलेली आहे त्यानुसार तिघजणच उद्या शपथ घेणार आहेत. कारण पंतप्रधान मोदींचा केवळ पंधरा मिनिटांचा हा कालावधी असणार आहे दौऱ्याचा आणि या काळात केवळ तिघांची शपथविधी होऊ शकते. त्यामुळे काय त्याच्यात काही बदल होतो का, एकमत काही होतं का मंत्रिपदाच्या बद्दल, पोर्टफोलिओच्या बद्दल, त्याचबरोबर इतर काही गोष्टींच्या बद्दल म्हणजे पालकमंत्री पदाचं वाटप आहे, अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा डेडलॉक अजून संपलेला नाही आहे आणि हा डेडलॉक संप कधी संपतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. पण अतिशय सावधपणे महायुतीचे नेते पावलं टाकतायत. कुठलाही वादविवाद बाहेर चव्हाट्यावर येणार नाही याची काळजी तिन्ही नेत्यांकडून घेतली जाते. अंतर्गत निश्चितपणे काही मतभेद आहेत. सत्ता स्थापनेचा, सत्ता वाटपाचा हा सगळा पट आहे आणि या पटावरती प्रत्येक जण आपण आपली शक्ती कशी जास्त असेल या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे आणि त्यामुळे तो जो सुप्त संघर्ष असतो तो सुप्त संघर्ष निश्चितपणे असणार आहे, पण तो जाहीर कुठे येणार नाही, माध्यमांमध्ये तो येणार नाही याची काळजी सुद्धा हे नेते घेताना पाहायला मिळत आहेत. पण आता सगळ्यांना उत्सुकता आहे ती म्हणजे या प्रमुख नेत्यांच्या वक्तव्याची, कारण ही पत्रकार परिषद होतीये. पुढच्या काही क्षणात या पत्रकार परिषदेला सुरुवात होईल. तिन्ही नेते हे या पत्रकार परिषदेसाठी पोहोचतायत. भाजपचे इतर वरिष्ठ नेते सुद्धा जे निरीक्षक म्हणून आलेले होते ते सुद्धा कदाचित या पत्रकार परिषदेमध्ये असू शकतात. तर ही काही वेळापूर्वीची दृश्य आहेत जेव्हा Rajyapal सी पी राधाकृष्णन यांची महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी भेट घेतली आणि सत्ता स्थापनेचा दावा दाखल केलेला आहे. त्यानंतरच आता ही सरकार स्थापनेची जी सगळी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या प्रक्रियेच्या नुसारच राज्यपालांना उद्या कोण शपथ घेणार याच्याबद्दलची सगळा तपशील जो आहे तो कळवला जाऊ शकतो आणि आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यावरचा पडदा सुद्धा उठेल की काय नेमका फॉर्म्युला ठरलेला आहे, मंत्रिपदाचा नेमका फॉर्म्युला काय असेल महायुतीमध्ये, हे याचा तपशील समोर येऊ शकलेला नाहीये. पडद्यामागे याबद्दलची सगळी राजकीय